नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक मस्तपैकी अशी नाश्त्याची युनिक आणि तितकीच टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी अगदी साधी, सिंपल आणि पटकन बनणारी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण रेसिपीसाठी रवा आणि बटाट्याचा वापर करतोय. आपण बऱ्याच रेसिपी रवा आणि बटाट्यापासून बनवतो. ही रेसिपी पण तितकीच मस्त आणि टेस्टी आहे आणि रवा बटाटा तर सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतो, त्यामुळे आपण ही रेसिपी अगदी केव्हाही बनवू शकतो. आता ह्यासाठी जो रवा वापरलेला आहे तर तो रवा मी कच्चा वापरला आहे आणि त्याबरोबर जे दोन बटाटे वापरले तर ते अगदी मीडियम साईजचे वापरलेले आहेत. आता हे दोन बटाटे बघा मी साल काढून घेतली आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून ते लाल पडू नयेत. त्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बटाटे आपण बारीक बारीक असे चिरून घेणार आहोत. बटाटे बारीक चिरल्यामुळे काय होतं, जेव्हा ते आपण मिक्सरमधून बारीक करून वाटतो ना तेव्हा ते अगदी चांगले असे बारीक वाटले जातात. याआधी पण आपण अशा छान छान वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी पाहिल्या होत्या आणि त्या देखील तुम्हाला खूप आवडल्या होत्या, त्यामुळे आजची रेसिपी पण तुम्हाला नक्की आवडेल. आता बटाटा चिरून झाल्यानंतर इथं बघा मी चार ते पाच इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेत. आता तुम्हाला कसं तिखट हवं आहे ह्याच्यावरती ह्या मिरच्यांचं प्रमाण आपण कमी किंवा जास्त करू शकतो. लहान मुलं जर खाणार असतील ना तर दोन तीन मिरच्या आपण कमीच टाकायच्या ह्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा इंच आलं घ्यायचं, त्याच्यावरची साल काढून बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायचं आणि आता पाणी न घालता हे सगळं अगदी बारीक पेस्टसारखं वाटून घ्यायचं. बटाट्यामध्ये ना मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज नसते. तर आता बघा हे अगदी छानपैकी असं बारीक वाटलं गेलेलं आहे. तर ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ही पूर्ण बघा बटाट्याची पेस्ट मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर आता आपण एका वाटीने इथं बघा मी दीड वाटी हा कच्चा रवा वापरणार आहे. हा रवा तुम्ही बारीक किंवा जाड कसाही घेऊ शकता, फक्त तो रवा कच्चा घ्यायचा. बरेच जण नेहमी मला कमेंट करतात की राई क ताई रवा कच्चा घ्यायचा का, तर हो, रवा कच्चा असल्यामुळे छानपैकी बाइंडिंग येतं. तर हा रवा बघा आता मी तर दीड वाटी घेते. जर तुम्ही हे प्रमाण थोडे जास्त घेणार असाल तर तुम्हाला थोडेसे बटाटे पण वाढवावे लागतील. नंतर अर्धी वाटी बघा मी दही घेतलं आहे. दही नसेल तर एक वाटी ताक वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा आता चांगलं असं मिक्स करून घेतलं. बऱ्याच जणांना दही वगैरे आवडत नाही, दही ताक, त्यांनी इथं एक लिंबाचा रस पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. लिंबामुळं किंवा दह्यामुळं का थोडीशी आंबट अशी चव येते आणि त्यामुळे रेसिपी खायला खूप मस्त लागते. आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलं, खूप घट्ट झालं आहे. आता आपण लागेल असं पाणी घालून एक मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे बॅटर बनवून घ्यायचं.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तर आता बघा पाणी घालून मी अशा पद्धतीने हे घट्टसर असे पीठ जे आहे ते भिजवून घेतले. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे, त्यामुळे तो चांगलासा भिजला गेला पाहिजे. रवा चांगला भिजला गेला ना की मग रेसिपी पण ना अगदी मस्त होते. तर तुम्ही तर बघू शकता, हे बघा बॅटर असं थोडं घट्टसर प्रमाणात मी ठेवलं, तर पातळ झालं ना तर आपल्याला पुन्हा थोडासा रवा घालावा लागतो. त्यामुळं पाण्याचा वापर करताना थोडा जपून वापर करायचा. आणि जर बघा हे बॅटर घट्ट वाटलं ना तर पुन्हा थोडंसं पाणी घालून हे बॅटर थोडं सैल करून घ्यायचं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण इडली वगैरे करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने हे बॅटर आपण तयार करून घेतोय. तर आता बघा अगदी परफेक्ट असं माझं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा फ्लेवर खूप मस्त आपल्या रेसिपीमध्ये येतो आणि आलं तर आपण आधीच घातलं होतं, त्यामुळे पुन्हा आलं वगैरे घालण्याची काहीच गरज नाही आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा खायचा सोडा घातलाय बघा मी. सोडा घातल्यामुळे काय होतं, ही रेसिपी ना अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनते. जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक पॅकेट इनो पॅकेट पण घालू शकता किंवा मग हे बॅटर तुम्ही रात्रभर म्हणजे सात ते आठ तास फर्मेंट करून पण मस्तपैकी अशी तुम्ही रेसिपी बनवू शकता. सोडामुळं काय होतं, रेसिपीला छान जाळी आणि सॉफ्टनेस पण येतो. आता ह्यामध्ये मी मीठ घातलं होतं, तर मगाशी तो व्हिडिओ चुकून स्किप झाला होता. त्यानंतर इथं बघा मी काही इडली प्लेट्स घेतल्यात आणि त्या इडली प्लेट्सला थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावल्यामुळे अजिबात इडल्या चिकटत नाहीत. आता बघा ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं बॅटर घालून ना हे इडलीच्या सगळ्या प्लेट्स आपण अशा पद्धतीने भरून घेणार आहोत. तर आज आपण रवा बटाट्यापासून रवा बटाटा इडली बनवतोय. आपण नेहमी रव्याची इडली बनवतच असतो, पण त्यामध्ये ना बटाटा असल्यामुळे ह्याची चव खूप छान लागते. बऱ्याच जणांनी ही आधी ही रेसिपी खाल्ली असेल, त्यांना माहीतही असेल ही रेसिपी किती छान टेस्टी लागते. ज्यांनी खाल्ली नसेल त्यांनी नक्की एकदा बनवून देखील ही रेसिपी बघा. आता इडली पात्रामध्ये बघा तळाशी थोडं पाणी घातलं आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर ह्यामध्ये सगळ्या इडली प्लेट्स मी अशा पद्धतीनं अरेंज करून घेतल्या. गॅस मध्यम करून झाकण ठेवून आता आपण एक सात ते आठ मिनटं ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. तर सात ते आठ मिनिटांनंतर बघा इडल्या मस्त अशा वाफलेल्या आहेत. आपण चेक देखील करून घ्यायचं. आता इडली बघा अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर आता मस्तपैकी ह्या इडली प्लेट्स काढून थोड्या थंड करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतरच ह्या इडल्या आपण साईडला करून घेणार आहोत. जर गरम गरम इडली असताना जर तुम्ही काढली गेली तर ती तुटण्याची वगैरे शक्यता असते, त्यामुळे नेहमी इडल्या गार झाल्यानंतर त्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकताय जाळी तर किती अप्रतिम पडले, अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाले.
कुणाला कळणार पण नाही की आपण अशी इतकी मस्त इन्स्टंट अशी रेसिपी बनवली. सोबत जर सांबार किंवा चटणी असेल ना तर अप्रतिम असा हा बेत तयार होतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं, त्यावेळी तुम्ही नक्कीच अशी रवा बटाटा इडली बनवू शकता, जी खूपच मस्त आणि छान लागते. नक्की एकदा अशी रेसिपी करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. तर आजची तुम्हाला ही युनिक आणि भन्नाट रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद. बाय बाय.